नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 25 जून. तर आज आलेले आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर या दिवशी आपण ज्या काही सेवा, ज्या काही उपाय करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला शीघ्र मिळत असते. त्यामुळे या शुभतिथीला आपण अवश्य काही उपाय आणि सेवा या कराव्यात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, त्यासोबतच विद्येचे देवता आहे आणि त्यामुळेच आपल्या मुलांसाठीही काही सेवा या अवश्य या दिवशी कराव्या. तर यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीतील जे काही अडथळे असतील तर ते कमी होतात. तर या दिवशी आपण अनेक सेवा आणि उपायही करत असतो. तर असाच आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि दारिद्र्यही नष्ट होईल. तर कोणता आपल्याला उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची असते आणि संध्याकाळी चंद्राचे दर्शन घेऊनच उपवास सोडायचा असतो. त्याशिवाय आपल्याला या व्रताचे फळ मिळत नाही. तर गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तूही त्यांना आजच्या दिवशी अर्पण करायच्या असतात. तर संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि जे कोणी हे व्रत करतो तर त्यांची सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांचे दुःख, संकट, अडचणी, समस्या या गणपती बाप्पा दूर करतात. मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर ज्यावेळी तुम्ही हा उपाय कराल तर त्यावेळी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ज्यावेळी तुम्ही हा उपाय कराल तर त्यावेळी आपल्याला एका झाडाचे आपल्याला पान घरी आणायचे आहे. तर जेव्हाही तुम्ही उपाय कराल तर त्याचवेळी तुम्ही हा पान घरी घेऊन या. तर सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे आणि उपाय करताना आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. तसेच हा उपाय कोणीही करू शकतं. ज्यांना कोणाला करायची इच्छा असेल, ज्यांची कोणाची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. तर तुम्हाला जास्वंदीच्या झाडाचं एक देठासहित स्वच्छ आणि चांगले पान आणायचे आहे, जे खराब नसेल किंवा तुटलेले चिरलेले नसेल असे आपल्याला एक जास्वंदीच्या झाडाचं पान आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे पान गंगाजलाने साफ करून घ्यायचं आहे आणि यासोबतच आपल्याला 21 दुर्वांची एक जुडीही आणायची आहे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर गणपती बाप्पा आणि इष्टदेवतांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर एक आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर एक लाल कापड, नवीन आपल्याला एक छोटंसं लाल कापड घ्यायचं आहे आणि त्यानंतर 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि तर ही त्रिदल दुर्वांची जुडी आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर कुंकू थोडंसं आपल्याला ओलं करायचं आहे आणि त्या कुंकवाने जास्वंदीच्या पानावर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला या पानावरती लिहायची आहे.
त्यानंतर लाल कपडा घ्या आणि त्यावर हे पान आपल्याला देठ बाप्पांकडे येईल याप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर हे पान ठेवायचं आहे आणि या पानावर आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. तर 21 दुर्वांची जुडी ही आपल्यावर त्यावरती ठेवायची आहे. तसेच हे ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला एक सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला 108 वेळा आपल्याला ओम गणगणपतये नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्रापैकी कोणताही एक मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. त्यासोबतच एक वेळा गणपती अथर्व शीर्षही म्हणायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की ही इच्छा माझी पूर्ण होऊ द्या. तर श्रद्धेने तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच गणपती बाप्पा तुमची इच्छा पूर्ण करतीलच. त्यानंतर त्या लाल कपड्यांची आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ थोडा वेळ आपल्याला ती पोटली ठेवायची आहे आणि त्यानंतर ती उचलून गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. तसेच जाताना दुर्वा, जास्वंदीचं फूल आणि हळद कुंकू, अक्षता, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य सोबत घेऊन जायचा आहे. तर हे सर्व गणपती बाप्पांना अर्पण करून गणपती बाप्पांनाही आपल्याला इच्छा सांगायची आहे आणि तिथेच बसून म्हणजेच मंदिरात बसूनच आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यासोबतच गणपती अथर्व शीर्षाचेही पठण करायचे आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये पसरलेल्या असतात आणि त्यामुळेच मंदिरात जाऊन आपण जर हे असले काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे आणि येताना ती पोटली ही आपल्याला घरी आणायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर मुलांसाठी हा उपाय केला असेल तर ती पोटली मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. तसेच व्यवसायासाठी तुम्ही हा उपाय केला असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर ही पोटली पुढची संकष्ट चतुर्थी येईपर्यंत आपल्याला त्याच ठिकाणी ठेवायची आहे आणि पुढच्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही ही पोटली काढून घेऊ शकता आणि ती विसर्जित करू शकता आणि दुसरी पोटली परत याच प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. तर अवश्य हा तुम्ही साधा आणि सोपा उपाय आहे, तर हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्यही तुमचं नष्ट होईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shree swami samarth.